अभिनेता amit bhanushali या ठरलं तर मग या मालिकेतील अर्जुन या भूमिकेमुळे प्रसिद्ध आहे. त्याचा अभिनय चाहत्यांना आवडतोच. याचसोबत तो त्याच्या वैयक्तिक आयुष्यातल्या अनेक गोष्टी सोशल मीडियावर शेअर करत असतो. अमितचा लेक रिदान सुद्धा चाहत्यांचा लाडका आहे. त्याची धमाल पाहायला अनेकांना आवडतं. तर आता रिदानच्या वाढदिवसानिमित्त अमितने त्याला भरपूर गिफ्ट दिलेत. कशी केली भानुशाली फॅमिलीने धमाल पाहूया.
या.
रिधान का हाँ वो वो कहीं डायनासोर.
डायनासोर लेना है, वो भी लेके आती हूँ, डायनासोर को भी लेके.
हाय हाय. नहीं तो पास है मम्मी, पास है, पास है, पूरे हाथ पास है. कैमरा मैन पन के दिखा नहीं है.
Okay, take this also.
Thank you.
For your wishes.
E your E
हाँ, हाथ जोड़ो, जॉईन your hands. सर्वांचा हात सामने करो. हाती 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 पोय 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 पोय. फर्स्ट फर्स्ट से सर्वांना खूप खूप धन्यवाद.
सर्वांना धन्यवाद.
मला तुमच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा मिळाल्या.
मला तुमच्या वर्षाच्या शुभेच्छा मिळाल्या.
Thank you. तुमचा बस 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 अगेन. तुमचा तुमचा आशीर्वाद आशीर्वाद असाच माझ्यावर राहू द्या.
पन्ना त्यांना त्यांना पप्पा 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 पप्पा.
पप्पा पप्पा इथेच आहे.
अमराठी असून सुद्धा रिदान अगदी उत्तम मराठी बोलण्याचा प्रयत्न करतोय. गणपती बाप्पा मोरया म्हणत त्याने धमाल केली आहे. तुम्हाला रिदानची धमाल पाहायला आवडतं काय हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi Showbuzz.